नमस्कार, मी शेख पाशा. जनएकता आवाजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. औसा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 महाविकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंजुषाताई माडजे तसेच प्रभाग क्रमांक 10मधील महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे अ गटातून अधिकृत उमेदवार मारूफ रशीद शेख तसेच ब गटातून नाझिमा इस्माईल शेख यांच्या प्रचारार्थ कटघर गल्ली जलालशाही चौक येथे खासदार ओमराजे निंबाळकर यांची जाहीर प्रचार सभा घेण्यात आली होती. या प्रचार सभेला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळाला असून महाविकास आघाडीचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नगरसेवक पदाचे उमेदवार मारूफ शेख, खासदार ओमराजे निंबाळकर, रशीद शेख सर आपल्या भाषणात काय म्हणाले ते पहा.
नमस्कार. मी मारूफ रशीद शेख, प्रभाग 10 मधून अ वर्गातून तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत ब वर्गातून शेख नाझेमा इस्माईल. आम्हाला 5 वर्ष आपला उमेदवार, आपला सेवक म्हणून काम करण्याची संधी द्यावी ही नम्र विनंती आणि येत्या 2 तारखेला तुतारी या चिन्हावर बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्यावं ही नम्र विनंती.
क्षमता, आपली ताकद आपण किती दाखवून देतोय याच्यावर सगळं काय अवलंबून आहे. आणि म्हणून माझी आपल्या सगळ्याला कळकळीची विनंती आहे की आपल्या प्रभाग क्रमांक 10चे अधिकृत उमेदवार शेख मारूफ रशीद किधर है? वोट मांग रहा हूँ, कल काम करना पड़ेगा ना, नहीं तो ये सारी मेरे घर को आएंगी फिर. तुम्हारा सुन के वोट दिया, ये मिल नहीं रहा, नहीं तो आज हम दिल दे चुके सनम और 3 तारीख के बाद में हम आपके है कौन. ये पिक्चर नहीं चलेगा बिलकुल. देऊ का शब्द? मी माझं आपलं रोख बाय ठोक असते विचारून आणि फक्त निवडणूक आल्यावरच नाही, 5 वर्ष आपण राबू जनतेसाठी, 5 वर्ष इमानदारीनं काम करू. तुम्हाला आज सांगतो मारूफ, तुम्ही जर इमानदारीनं काम केलं ना, पुढच्या वर्षी उभा राहायला कोण तयार होणार नाही तुमच्या विरुद्ध. फक्त 5 वर्ष इमानदारीनं काम करण्याची गरज आहे. आज आपले शेख मारूफ रशीद आहेत, आपल्या दुसऱ्या भगिनी शेख नजीमा इस्माईल आहेत आणि आपले गोमदे अक्षय बालाजी. तू काळजी करू नको, जिसका कोई नहीं उसका आणि पैशाचं तर हिशेब सांगितलाय मी आता. महत्वाचं, थेट नगराध्यक्ष आमच्या भगिनी ऍडव्होकेट मंजुषा रुपेशजी माडजे या आमच्या तुळजापूरच्या भगिनी आहेत, आपल्या सून आहेत. आता त्या रहिवासी औशाच्या आहेत आणि यांचं या सर्वांना, सगळ्यांना प्रचंड अशा मताने आपण विजयी करावं आणि
मी कट करीन.
MSB ची लाईट आहे का मित्रा? काय बोलतो राया? एक म्हणतो चावी तुमच्याकडे असली तर मालक आमचा आहे. आयला रो, काय बोलावं, ही मालक झाले. अरे टॅक्स आम्ही भरतो, आमच्या टॅक्सावर हे शासनापाशी पैसा जमतो आणि तुम्ही मालक झालो, तुम्ही चाव्याचे मालक झालो. काय ही पद्धत आहे? काय ही आम्हाला एवढे आम्हाला येऊन शिव्या देऊन जाता तुम्ही. आता गोमद्याने जे बोलले, गोमदे अमीर गरीब नसतो, श्रीमंती यांच्यामध्ये लढण्याची शक्ती नसते ना हिंमत नसते. लढण्याची हिंमत मावळ्यामध्येच असते. महाराजांनी महाराष्ट्रामध्ये राज्य केले, ते मावळे कुठं श्रीमंत आणि कुठं असे धनदांडगे नव्हते, काय जाणे जिगरबाज होते. हे गलिच्छ राजकारण पाहून नकोस वाटलं राजकारणात चांगले लोक यायला आणि ज्यांना नाही यायला पाहिजे ते अनेक वेगळ्या वेगळ्या मार्गाने सत्ता काबीज करत आहेत. अजून एकदा विनंती करतो, कळकळीची विनंती करतो, या नवीन चेहऱ्यांना संधी द्या. हे तुमच्या दरवाजाच्या समोरच राहतील, तुमच्या गल्लीतच राहतील, प्रत्येक वेळेस तुमच्यासाठी झटणारे आहेत. एवढ्याच विनंती करतो आणि कसल्याच भूलथापाला, कसल्याच यांच्या आमिषाला बळी न पडता आणि काय करत असते, कशा मार्गाने काय काय बोलून स्टेजवर एक जबाबदार व्यक्ती आहो, त्यासाठी यांना सोडू नका. पण मतदान जसं आपण लोकसभेला केलं, जसं आपण विधानसभेला केलं, त्याचप्रमाणे करा. माझ्या सर्व औसेकर बंधू भगिनींना कळकळीचे हात जोडून विनंती आहे की या वेळेस आपसात हे भांडण करणाऱ्याचा विचार सोडून सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य कुटुंबातल्या उमेदवारांना विजयी करा, एवढीच विनंती करतो. सगळ्याला सगळ्याचा आशीर्वाद या मुलावर राहावा एवढी प्रार्थना विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय.